महाराष्ट्र राज्याचा सहासष्टावा स्थापना दिवस सोहळा शहादात तहसील कार्यालयात साजरा करण्यात आला. यावेळी आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते ध्वज फडकवण्यात आला. सर्वप्रथम पोलीस दलातर्फे मान्यवरांना मानवंदना देण्यात आली. यानंतर आमदार राजेश पाडणे यांनी सहासष्टाव्या महाराष्ट्र दिन स्थापनेचा ध्वज फडकवला. अधिकारी आणि गृहरक्षक दलाच्या जवानांनी सलामी दिल्यानंतर राष्ट्रगीत आणि राज्यगीताने देशाला आणि महाराष्ट्राला मानवंदना देण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या नंतर पेहलगाम येथील आतंकवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या भारतीयांना सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमात शासनाच्या शिधा वाटप केंद्रातील उत्तम कामगिरी करणाऱ्या पुरवठादार दुकानदारांचा सन्मान करण्यात आला. शासनाने उत्कृष्ट तहसीलदार म्हणून दीपक गिरासे यांना दिलेल्या पुरस्काराच्या निमित्ताने त्यांचा देखील आमदार राजेश पाडवी आणि प्रांताधिकारी कृष्णकांत कनवारिया यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या सोहळ्याचे संचालन विष्णू जोंधळे यांनी केले. सलाउद्दीन लोहार, नंदुरबार.